गोष्टीचे नाव आहे हात लावीन त्याचे सोने. एक राजा होता. त्याला सोन्याची अतिशय आवड होती. तो रोज रात्री आपल्या जवळची सोन्याची नाणी मोजत असे. एके दिवशी एका रात्री त्याच्यासमोर एक देवदूत उभा राहिला आणि म्हणाला, राजा, तू सुखात आहेस ना? राजा म्हणाला, देवा, मी सुखी नाही, मी फार दुःखी आहे. माझ्याजवळ फार थोडे सोने आहे. मी ज्या वस्तूला हात लावीन ते सोन्याचे होईल असा मला वर दे. देवदूत म्हणाला, ठीक आहे, तसेच होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा उठला. त्याने ज्या ज्या वस्तूला हात लावला की ती वस्तू सोन्याची झाली. त्याचा पलंग, त्याची खुर्ची, बागेतली फुलं सगळे सोन्याचे बनले. राजाचा आनंद गगनात मावेनासा झाला. राजा न्याहारी करायला बसला, पण राजाचा हात लागताच पेला, पेल्यातील दूध आणि पाव लोणी सोन्याचे झाले. फळे, बिस्किटे सोन्याची झाली. त्याला काही खाता येईना, पिता येईना. राजाची एकुलती एक मुलगी त्याच्या जवळ आली. ती त्याची फारच लाडकी होती. ती राजाला बिलगली आणि तीही सोन्याची निर्जीव मूर्ती बनली. त्यानंतरच राजाचे डोळे उघडले. परत देवदूत त्याच्या समोर आला व म्हणाला, राजा, आता तरी तू सुखी आहेस ना? राजा म्हणाला, नाही, मी सुखी नाही. देवा, मी चुकलो. दूध, पाणी, अन्न, मुलं, फळं या साध्या साध्या गोष्टी सोन्यापेक्षा फारच अधिक महत्त्वाच्या आहेत, अधिक चांगल्या आहेत. मी परत सोन्याची हाव कधीही करणार नाही. देवा, मला दिलेला वर तू परत घे. माझी गोड मुलगी, माझ्या सगळ्या वस्तू मला परत दे. देवदूताने राजाला क्षमा केले आणि त्याची मुलगी जिवंत केली. गोष्टीचे तात्पर्य आहे, हावरेपणाचे फळ कधीच चांगले नसते. अतिहावरेपणा नेहमी नुकसानकारकच ठरतो.